परंतु तोपर्यंत जी काही गडबड सुरू झालेली होती तिथे त्या स्टेजवर वेगळ्या राजकीय लोकांची वर्दळ सुरू झाली होती आणि त्याच्यामध्ये
मित्र हो, मराठा आरक्षण मागणीसाठी सुरू असलेलं मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण काल संपलं आणि बघा लगेचच महायुती सरकारनं त्याची कशी फसवणूक केलेली आहे, म्हणजे जरांगे पाटील यांची आणि मराठा समाजाची सुद्धा. वाशीमध्ये केलेल्या फसवणुकीची पुनरावृत्ती कशी झाली आणि ही फसवणूक कशी करण्यात आली यावर अनेक अभ्यासकानं आपली मतं अगदी खुलेपणानं मांडलेली आहेत. कायद्याचे अभ्यासक सुद्धा म्हणत आहेत या सरकारनं मनोज जरांगे आणि मराठा समाज यांची पुन्हा एकदा फसवणूक केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांचे वकील असलेले योगेश केदार त्यांच्यावर आझाद मैदानातली ह्या सगळ्या सरकारी GR वगैरे तपासण्याची खूप मोठी जबाबदारी होती. ते योगेश केदार सुद्धा म्हणाले सरकारनं मराठ्यांची फसवणूक केली आहे, मनोज जरांगे पाटील यांना काही वकिलांनी घेरलेलं आहे. आपण खरं सांगायला गेलो तर आपला आवाज बंद केला. माजी न्यायमूर्ती असलेले BG Kolse Patil अहो त्यांनी सुद्धा या फसवणुकीच्या विरुद्ध आपला संताप व्यक्त केलेला आहे. सरकारनं काढलेला हा GR म्हणजे मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत असं मत या माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil यांनी व्यक्त केलंय. काय म्हणाले बघा ते, मी 100% खरं बोलून टीकेचा धनी व्हायला सुद्धा तयार आहे. डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढणं म्हणजे काय हे मला आत्ता समजलं. इतक्या मोठ्या आंदोलनातून आपल्याला मिळालं तरी काय? मी जरांगे पाटलांना फोन करून रडून सांगितलं होतं तुम्ही हे बरोबर करीत नाही आहात, कारण यामध्ये तुझ्याही तब्येतीचं नुकसान होईल आणि मराठ्यांचं देखील अतोनात नुकसान होणार आहे. सरकारने तुम्हाला जे कबूल केलं आहे ते कायद्याच्या कोणत्याच कसोटीमध्ये बसणार नाही. हा GR पाहून मी हतबल झालेलो आहे असं BJ Kolse Patil म्हणाले. ते सुप्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी सुद्धा म्हटलंय मनोज दादा जरांगे यांना अपेक्षित असलेलं काहीही झालेलं नाहीये हे स्पष्ट दिसतंय. मी मनोज दादा जरांगे यांच्यापर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्नही केला की हैदराबाद गॅजेटियर स्वीकार करताना सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्यासाठी असा आदेश पारित केला जावा ज्या मराठा समाजातील व्यक्ती त्यांच्या कुटुंबाच्या कुणबी मराठा नोंदी गॅजेटनुसार व्हेरिफिकेशनसाठी अर्ज करतील त्या अर्जावर 7 दिवसात निर्णय घेण्याची प्रक्रिया करण्यात येईल.
त्याबद्दल बाबतची कार्यवाहीची पद्धती वेगळे सरकारी परिपत्रक काढून जाहीर केली पाहिजे किंवा जाहीर करावी. कार्यवाहीची पद्धती कशी असेल याचे परिपत्रक सुद्धा आजच म्हणजे अगदी उपोषणाच्या वेळीच काढायला सांगावं असं मी सुचवलं होतं. पण जात पडताळणी कारवाई अर्ज दाखल झाल्यापासून 90 दिवसात करणार असं सरकारनं नक्की करून टाकलं. म्हणजेच कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळवणं ही आता साधी गोष्ट असणार नाही. हैदराबाद गॅझेटियर राज्य सरकारनं खरं तर आधीच स्वीकारलेलं आहे. मग आता केवळ ही म्हणजे कार्यपद्धती काय असावी याचे आदेश आता काढलेले आहेत. आणि दिशाभूल मनोज जरांगे पाटील यांच्या जवळच्या लोकांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांना बघा फोन केलेही होते, पण ते कधी अगदी अखेरच्या क्षणी. सरकारच्या या प्रतिनिधींना काय सांगावं असं विचारलं गेलं होतं असीम सरोदे यांना, पण सरोदे यांनी सुद्धा लगेच सगळं काही टाईप केलं आणि तो एक मेसेज, तो एक संदेश त्यांना पाठवूनही दिला. पण तोपर्यंत इकडं सगळं काही घडून गेलेलं होतं. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी पाठवलेला संदेश मनोज जरांगे यांच्यापर्यंत पोहोचलाच नाही आणि तिथं खरा गेम झाला.
काही जणांनी संपर्क साधला आणि त्यांनी अशी मागणी केली होती की मनोज जरांगे पाटलांशी प्रत्यक्ष बोलावं आणि त्याचबरोबर काही सूचना असतील तर त्या लिहून पाठवाव्या. परंतु तोपर्यंत जी काही गडबड सुरू झालेली होती तिथे त्या स्टेजवर वेगळ्या राजकीय लोकांची वर्दळ सुरू झाली होती आणि त्याच्यामध्ये मी जे संदेश त्यांना लिहून पाठवले होते त्याच्यापैकी बरेच हे अनुत्तरित किंवा वाचनात त्यांच्या आले नाही. त्यामुळे कदाचित घाईने जे कोणते निर्णय घेण्यात आलेले आहे त्याची कायदेशीरता, त्याचा परिणामकारकपणा हा तपासला पाहिजे असं मला वाटते. आणि मनोज दादा जरांगे यांनी ज्या उद्देशांसाठी हे आंदोलन केलं होतं त्याची फलश्रुती ही खूप काही मिळवण्यामध्ये झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणजे आरक्षणाशिवाय जे शक्य आहे ते मी सांगण्याचा किंवा मांडणी करण्याचा प्रयत्न करणार होतो, पण त्यांच्यापर्यंत तो संदेश पोहोचला नाही असं दिसतं.
कारस्थानी गेम खेळण्यात सरकारी डाव यशस्वी झाला. आता असंही म्हटलं जाऊ लागलंय की ही जर फसवणूक नसती ना तर उपोषण सोडण्यासाठी म्हणजे सोडविण्यासाठी आणि त्याचं श्रेय लाटण्यासाठी, उपटण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री आझाद मैदानात आले असते, पण ते नाही आले. अहो अगदी मनोज जरांगे यांनी विनंती करून सुद्धा नाही. मग का? मित्रांनो, महायुतीच्या सरकारनं मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक केली आहे असं तुम्हाला वाटतं का? जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.